का ऑर्डनरी व्यक्तीला लाईफ जगायचं असेल तर साधारण किती अमाऊंटची गरज असू शकते फ्रीडम कॉस्ट साधारण पन्नास हजार महिन्याचा जर खर्च असेल ना ऑर्डिनरी व्यक्तीचा असतो तेवढा आज मेट्रो सिटी मध्ये तुम्ही जगताय तर पन्नास हजार एक बेसिक खर्च असतो आणि अजून वीस वर्षानंतर तुम्हाला या सर्वातून मुक्त व्हायचं आहे तुम्ही एकाच नोकरीवरती डिसाईड केलेलं आहे तुम्ही मल्टिपल इन्कम सोर्सेस शोधण्याचा प्रयत्न नाही करणार तुम्ही हार्ड काम नाही करणार जास्त तास काम नाही करणं हा पण एक प्रॉब्लेम आहे हार्ड काम करणं म्हणजे मनी माइंडेड आहे मोस्ट ऑफ द टाइम चौदा सोळा तास uh, आपण सेशन घेतो इव्हेंट घेतो वर्कशॉप घेतो त्यावेळेस मॅक्झिम लोक म्हणतात इव्हन ऑनलाईन मध्ये वर्कशॉप मध्ये म्हणतात की तुम्ही मनी माइंडेड आहे ओके पण लोक हा विचार करत नाही की मी गेले सोळा yeah. सतरा वर्ष तीनशे पासष्ट दिवस हेल्थ वरती अॅटलिस्ट पन्नास मिनिट तरी रोज देतोय त्यावेळेस लोक असं म्हणत नाही की मी हेल्थ माइंडेड आहे राईट मनी माइंडेड निगेटिव्हली कॉनेटेड केलं जातात तर साधारण साडेतीन चार कोटी तरी पन्नास हजाराचा लाईफ जगायला मेट्रो सिटीमध्ये